नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
एक सप्टेंबरपासून चाकण रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यास होणार सुरुवात, आयुक्त योगेश म्हसे यांची माहिती. पुणे नाशिक चाकण औद्योगिक वसाहतीचा परिसर तसेच चाकण तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने दिसून येत आहे. या वाहतूक कोंडीमुळे कामगार, नागरिक, विद्यार्थी सारे त्रस्त झाले आहेत. वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी नवीन मार्ग होणे अपेक्षित आहे. नवीन मार्ग होण्यासाठी या मार्गावरील अतिक्रमणे पीएमआरडीए, चाकण नगर परिषद व संबंधित विभागाकडून संयुक्त कारवाई करून काढून टाकण्यात येणार आहे. ही कारवाई एक सप्टेंबरपासून सुरू होईल अशी माहिती पीएमआरडीएचे आयुक्त योगेश म्हसे यांनी दिली आहे. पुणे नाशिक मार्गाच्या कामाची निविदाही येत्या पंचवीस सप्टेंबरला खुली करण्यात येणार आहे. राज्य सरकार पुणे नाशिक महामार्गाचे राहिलेले सात टक्के भूसंपादन करून देणार आहे. महामार्गाचे काम होत असताना भूमी संपादन पीएमआरडीएचे संपादन मंडळ करणार आहे. वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. या रस्त्यावरील अतिक्रमणे चिंबळी फाटा ते चांडोली दरम्यान काढण्यात येणार आहेत. पुणे नाशिक महामार्गावरील तळेगाव चौक, आंबेठाण चौक तसेच चाकण शहरातील माणिक चौक यांची रुंदी वाढविण्यात येणार आहे. पुणे नाशिक महामार्गावरील मोई फाटा, चिंबळी फाटा, बर्गे वस्ती फाटा, कुरुळी फाटा, एमआयडीसी फाटा, आळंदी फाटा, मुटकेवाडी फाटा या ठिकाणची अतिक्रमणे काढण्यात येणार आहेत व चौकाची रुंदी वाढविण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त योगेश म्हसे यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.